एकतेच्या दौडनं लोहपुरुषांना नंदुरबारकरांचा सलाम. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज नंदुरबार शहरात पोलीस विभागाच्या वतीनं एक भारत श्रेष्ठ भारत या घोषवाक्याखाली भव्य एकता दौड आयोजित करण्यात आली. या दौडीमध्ये शेकडो नागरिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला, विद्यार्थी, खेळाडू तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी उत्साहानं सहभागी झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी उपस्थितांना एकतेची शपथ देत एकता दौडला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, निवासी जिल्हाधिकारी कल्पना ठुबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन आणि इतर अधिकारी यांच्यासह नागरिकांनी उत्साहात दौड सुरू केले. नेहरू पुतळ्यापासून धुळे चौफुली मार्गे परत नेहरू पुतळ्यावर संपलेल्या या दौडीत धावपटूंनी याच 5 किलोमीटर अंतर पार करत एकतेचा, देशभक्तीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. दौडी दरम्यान शहरात भारत माता की जय, एक भारत श्रेष्ठ भारत अशा घोषणांनी वातावरण भारावून गेलं. नागरिकांनी मार्गावर उभं राहून सहभागींच्या फुलांनी स्वागत केलं. दौड संपल्यानंतर शिरीषकुमार मेहता उद्यानात असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून लोहपुरुषांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहभागींच्या चेहऱ्यावर देशप्रेम आणि अभिमान झळकत होता. दौड पूर्ण केलेल्या पहिल्या 5 पुरुष व महिला स्पर्धकांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी केवळ 9 वर्षाचा कार्तिक खेडकर या बाल धावपटूनं सहभागी होऊन सर्वांची मनं जिंकली. त्याला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत वयोवृद्ध नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी तसेच पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी यांचा मोठा सहभाग राहिला. संपूर्ण शहरात उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. सकाळच्या थंडगार वातावरणात नागरिकांनी राष्ट्रीय एकता दिन साजरा करत देशभक्तीचा नारा दिला. दरम्यान जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या हद्दीत विविध ठिकाणी अशाच प्रकारे एकता दौड आयोजित करण्यात आली. या माध्यमातून सरदार पटेल यांच्या राष्ट्रीय एकात्मतेच्या विचारांना अभिव्यक्ती देत समाजात एकजुटीचा आणि राष्ट्रीय अभिमानाचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला.
जयंती आहे, तर पूर्ण देशभरात राष्ट्रीय एकता दिवस च्या दिवशी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एकता दौड, रन फॉर युनिटी ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि सर्व क्षेत्रातील सर्व समुदाय, सर्व सेक्शन्स ऑफ the society मधून सर्व लोकांच्या या गोष्टीमध्ये सहभाग होणे आणि याला यशस्वी करणे, आपल्याला भारताची एकता आणि अखंडताचा एक उत्कृष्ट उदाहरण देणे, यासाठी इथे आपण सर्व आवाहनाची मान ठेवून इथे आले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपण सर्व आज राष्ट्रीय एकता दिवसाच्या अनुषंगाने पहिल्यांदा शपथ घेऊ, मग ही रन फॉर युनिटी आपण स्टार्ट करू. सर्वांना माझी एकच विनंती आहे, जर पळू शकत नसेल तर वॉक करा, कुठल्याही प्रकारच्या घाई करू नका आणि स्वतःला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचू.
आज 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण सर्व भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरा करत आहेत. त्या निमित्ताने पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एकता दौड, रन फॉर युनिटी ही राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर रोजीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेली आहे. आज आपण नंदुरबार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांचे सहभागमध्ये आणि सर्व शासकीय अधिकारी, अंमलदार व पूर्ण नागरिक वर्ग यांचे सर्व कोलॅबरेशनने उत्कृष्ट पद्धतीने आज नंदुरबार शहरामध्ये ही रन फॉर युनिटी संपन्न झाली. मी सर्व पार्टिसिपंट्सना पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी येऊन रन फॉर युनिटीमध्ये सहभाग घेतला आणि भारताची एकता आणि अखंडताचे एक उत्कृष्ट उदाहरण इथे प्रस्तुत केलं. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.